रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये सकाळच्या तुलनेमध्ये दुपारी कांद्याच्या भावामध्ये आज घसरण झालेली आहे. तर मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण लासलगाव, लासलगाव विंचूर, विंचूर येथील खाजगी कांदा खरेदी केंद्र तसेच लासलगाव निफाड येथे दुपारी नेमके काय बाजारभाव निघालेले आहेत, घसरण किती रुपयांची होती, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज 603 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 4100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मित्रांनो, सकाळी 4500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकत होते, तेच दुपारी 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर खात सरासरी 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर विंचोर येथे आज 440 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4050 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4701 रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मित्रांनो, सकाळी विंचूर येथे सरासरी कांदे 4450 रुपये क्विंटलपर्यंत विकले होते, तेच कांदे सरासरी दुपारी 4050 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर खाजगी कांदा खरेदी केंद्रावरही सरासरी कांदे 4200 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीच्या कांद्याचा एक लॉट 4800 रुपये क्विंटलपर्यंत आज खाजगी कांदा खरेदी केंद्रावर कांदे विकलेले आहेत. तर खाजगी कांदा खरेदी केंद्रावरही कांद्याचे भाव दुपार सत्रामध्ये डाऊन हे झालेले आहेत. तर मित्रांनो, निफाड येथे सरासरी कांदे 4125 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 4101 रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर मित्रांनो, लासलगावचा जर भावाचा विचार केला तर 300 ते 400 रुपयांनी क्विंटल मागे बाजारभाव दुपारी डाऊन झालेले आहेत. इतर बाजार समितीमध्ये ही भाव डाऊन झालेले आहेत. तर इतर बाजार समितीमध्ये ज्या शेतकरी मित्रांनी दुपारी कांदे विकलेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे की भाव नेमके आज किती डाऊन झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.